Sanej Ayurvedic food supplement and medicine. Bhavani पेठेतील भारत टॉकीज परिसरात 7 ते 10 जणांच्या गुंडांच्या टोळक्याने लोखंडी रॉड, बांबू, कोयते हवेत फिरवत दहशत पसरवली. वाहनांची तोडफोड केली. समर्थ पोलिसांनी दोघा सराईत गुंडांना अटक केली आहे. सईद अमजद पठाण, वयवर्ष 20, राहणार पत्र्याची चाळ, भवानी पेठ. दानिश आसिफ शेख, वयवर्ष 19, राहणार हरमेन कॉम्प्लेक्स, भवानी पेठ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोघांवर खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, जमावबंदीचा आदेश मोडणे, दहशत पसरवणे असे यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. याबाबत मोहसिन तवक्कल कांबळे, वयवर्ष 37, राहणार वीर भारत सोसायटी, जुना मोटार स्टँड, भवानीपेठ यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना भारत टॉकीज शेजारील MK सोडा दुकानासमोर शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाचा कैस रेहमान सुन्नेवाले हे दुकानात होते. त्यावेळी 8 ते 10 गुंड हातात लाकडी बांबू, स्टीलचे रॉड, कोयते घेऊन गल्लीत आले. त्यांनी भारत टॉकीजजवळील पार्किंगमध्ये पार्क केलेल्या मोटारसायकलचे पुढचे हेडलाईटचे कव्हर फिर्यादीचा भाऊ वसीम कांबळे याच्या आयशर ट्रकच्या समोरील काचेवर लाकडी बांबू, दगड, स्टीलचा रॉड मारून फोडला. फिर्यादी यांनी आरोपींना याचा जाब विचारला असता त्याच्या अंगावर धावून गेले. त्याच्यापैकी एकानं स्टीलचा रॉड हातात घेऊन शिवीगाळ करत "ज्यादा बोला तो तुझे नहीं छोडूंगा, हम यहाँ के भाई है, तू ज्यादा बोलेगा तो खतम कर दूंगा तुझे" असं बोलून अंगावर धावून गेला. त्यांच्यातील भांडणाच्या आवाजामुळे लोक जमा झाल्याने हे सर्व गुंड हातातील स्टील रॉड, लाकडी बांबू हवेत फिरवून शिवीगाळ करत "यहाँ अपना कोई कुछ उखाड नहीं सकता, जो बीच में आएगा उसके खतरे में कर देंगे" असं बोलून दहशत निर्माण करून ते निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त अमोल झेंड, संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सळगावकर यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक पाटील पुढील तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.